हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. तुम्ही म्हणाल एवढ्या पावसात एवढ्या धुक्यात कुठे आली आहेस? आजूबाजूला तर एसट्या दिसतायत, एसटी स्टँडवर आली आहेस का? हो, मी एसटी स्टँडवरच आलेली आहे. तुम्ही म्हणाल हा काय मागच्या वर्षीचा व्हिडिओ दाखवतेस का आम्हाला? नाही नाही, मी तुम्हाला या वर्षीचा अगदी फ्रेश, अगदी 2 दिवसापूर्वीचा व्हिडिओ दाखवतीये, कारण यावर्षी पाऊस अगदी लवकर आलेला आहे. मे महिन्यातच इतकं सुंदर धुकं आहे आणि हे मला तुम्हाला दाखवल्याशिवाय राहवलंच नाही. पावसाळा लागला की आपल्याला वडा, भजी, कचोरी, सामोसे असे तळलेले गरम गरम पदार्थ खावेसे वाटतात आणि त्यासाठी मी आलेली आहे Gaganbawda एसटी स्टँडवर. तो आहे Kolhapur जिल्ह्यामध्ये आणि या एसटी स्टँडवरती अतिशय उत्तम कटवडा मिळतो असं मी खूप जणांकडनं ऐकलं आणि मी स्वतः खाऊन पाहिला. मला सांगते मंडळी, इतकी भन्नाट चव आहे ना. हा प्रसिद्ध वडा मी खाऊन बघितला आणि मला तो इतका आवडला, तेव्हाच मी ठरवलं माझ्या व्ह्युअर्सना हा कटवडा कसा असतो ते मी दाखवणार. आणि तुम्ही जरा विचार करा, अहो हा एसटी स्टँड निसर्गाच्या कुशीत असा ढगांच्या धुक्याच्या सान्निध्यात इतका सुंदर वाटतोय, तर ते आतमध्ये Gaganbawda किती सुंदर असेल. चला तर मग. नमस्ते, येऊ का?
नमस्ते. हा या.
<laughs> व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत उदय चव्हाण, या हॉटेलचे मालक, आणि हे अनेक वर्षांपासून इथे कटवडा बनवत आहेत आणि ह्यांचाच कटवडा अतिशय प्रसिद्ध आहे. साहेब, तुम्ही किती वर्ष हा कटवडा इथे देताय?
कमीत कमी आता 44 वर्ष झाले. 1982 पासून इथं चालू.
1982 पासून 44 वर्ष हा कटवडा तुम्ही देताय.
होय. होय होय.
म्हणजे हा तुम्ही सुरू केलात की वडिलांनी सुरू केला?
आमच्या वडिलांपासून आहे. वडील, मी, आम्ही एकत्रच होतो सगळे.
अच्छा, आणि हा कटवड्याचा शोध कुणी लावला?
नाही, आम्हीच इथं काय वडा आणि ते कट इकडचं हेच आहे प्रसिद्ध, आम्हीच हे केलेलं आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही बनवायला सुरुवात केली आणि तो तुमच्या हाताची चव लोकांना आवडली आणि म्हणून तो इतका प्रसिद्ध आहे.
होय होय. होय. होय होय.
आम्हाला तुमच्या किचनमध्ये हा वडा कसा बनतो दाखवता?
हा दाखवतो. अभिषेक, ए अभिषेक, यांना दाखव. घ्या तिथं बघून.
हा.
हे आहेत अभिषेक सरनोबत. हे आपल्याला वडा तळून दाखवणार आहेत. दाखवता?
सारण तयार आहे, ते घेऊन येतो.
हो. काय मंडळी, ST stand म्हणलं की हलता असतो. इथे गाडी आली की 10-15 मिनिटात लोक झपझप खाऊन जायला बघतात. त्यामुळे इथे वडे असे थापून रेडीच ठेवलेले असतात. अभिषेकजी आता वडे बांधायला घेत आहेत. वड्यामध्ये काय काय असतं?
आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर
आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर,
ते खरोखर खुळा आहेस, मुद्दाम करतोय.
आणि त्यात बटाटा आपला नेहमीप्रमाणे.
बटाटा. अच्छा, म्हणजे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याच्यावरती हा वडा तुमचा खमंग बनतो. अच्छा, बघा त्यांनी कसे झपझप 8-10 वडे बांधले. पण
आता गोळे तयार झालेले आहेत. आता बेसन मी पीठ करतो.
हे किती घेतलं बेसन पीठ?
दोन प्लेट घेतले आपण.
2 वाट, 2 प्लेट.
हां, 2 प्लेट पीठ घेतलेलं आहे 15 गोळ्यांसाठी.
हा, हे काय टाकलं?
सोडा
अच्छा, हा किती टाकायचा?
एक चिमटभर आणि चवीनुसार मीठ.
चिमूटभर. अच्छा, हे किती टाकायचं?
हां, एक चवीनुसार मीठ आपलं नेहमी.
हा,
हे पाणी टाकून मी आता कालवून घेतो.
असं फेटून घ्यायचं, अजिबात त्याच्यामध्ये गाठी ठेवायच्या नाही. आणि सोडा असेल तरी घाबरायचं नाही, कारण सोडा हा त्याचा अनिवार्य भाग आहे, त्याच्याशिवाय वडा तुमचा खुसखुशीत होणार नाही.
आता वडे घालायला सुरुवात करत आहे.
तुम्ही इथे किती वर्ष काम करताय?
14 वर्ष.
14 वर्ष? अरे बापरे, तुम्ही तर आता अगदी ट्रेंड झालायत वडे घेण्यात. नमस्ते ताई, तुमचं काय नाव?
माझं रेश्मा संतोष माळी.
रेश्मा?
संतोष माळी.
रेश्मा माळी असं या ताईंचं नाव आहे. ताई, तुम्ही काय करता?
मी अशी तरी.
ताई या वड्यासाठी लागणारा कट तयार करतात. अरे वा, काय सुंदर कट केलाय तो तुम्ही. ओ हो हो, हा कशाचा बनतो, याच्यात काय काय आहे?
हा हिरवा वाटाणा भिजत घालून त्यामध्ये मसाला वगैरे घालून बनवला जातो.
अच्छा, म्हणजे एक मोठी प्रोसिजर आहे त्याची. अरे वा. हा असा कट तुम्हाला दिवसभरात किती लागतो?
हा असा फुल्ल भरून 2 लागतो.
2 टोप लागतात तुम्हाला? बापरे, लोक अगदी शौकीन आहेत हं या कटवड्याचे. हे व्हायला किती वेळ लागेल?
10 मिनिटं.
काय मस्त वडे दिसतायत, टमटमीत अगदी. बापरे, असे फुगलेत ना. आहा हा. या स्टँडवरती जेवण सुद्धा छान मिळतं, त्यामुळे इथे पोळ्या करायची लगबग चालू आहे. नमस्ते ताई.
हा नमस्ते.
नमस्ते, तुमचं नाव काय?
नमस्ते. माझ्या आकाताई.
आ आकाताई.
आकाताई.
आकाताई, तुम्ही कोणत्या गावच्यात?
आम्ही इथे Gaganbawda.
गगनबावड्याच्याच आहात.
हो.
आणि इथे पोळ्या करताय.
होय.
रोज किती लागतात पोळ्या?
रोजचे ते 50 तरी लागतात.
50-100 पोळ्या लागतात.
हा, पोळ्याला.
अच्छा. नमस्ते ताई, तुमचं नाव काय?
सुनंदा तानाजी कांबळे.
आ
सुनंदा तानाजी कांबळे.
सुनंदाताई कांबळे असं यांचं नाव आहे. तुम्ही पण पोळ्या शेकवून घेताय.
हां.
तुम्ही पण इथे सगळं हे पोळ्यांचं काम करता, जे पडेल ते काम करता.
ते पोळ्या सगळं.
अरे वा, तुमच्यामुळेच इथल्या जेवणाला छान स्वाद आलेला आहे. नमस्ते दादा, तुझं नाव काय?
प्रशांत शिंदे.
यांचं नाव आहे प्रशांत शिंदे. तुम्ही पण गगनबावड्याचेच का?
नाही, आम्ही खालचे हिंगणे.
खालचे तुम्ही हिंगेवाडीचे. अच्छा अच्छा. हा दादा सुद्धा इथे सगळी मदत करत असतो. यांच्याशी बोलता बोलता इथे मस्त खरपूस लाल वडे तयार पण झाले.
आता झाले, आता काढून घेतो.
आता दादा कट वड्याची डिश तयार करतोय. हे काय करताय?
कांदा.
अरे बापरे, इतका बारीक चिरायला लागतो. ओ my God, किती बारीक, बापरे बाप. आणि ते झपझप करतोस हा. आणि कोथिंबीर पण लागते का?
हा, त्याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे कांदा कोथिंबीर हे मेन आहे.
हा,
2 मध्ये 4.
मी डिश बनवतो आता.
आता त्यांनी एक मस्त गरगरीत बटाटे वडा ठेवलेला आहे.
ते मला द्या.
त्यांनी आता त्यावर कट ओतला. आ हा हा, कट काय दिसतोय बघा.
ते भांडा.
त्याच्यावरती भरपूर त्यांनी कांदा कोथिंबीर टाकली. ती मस्त आता लिंबाच्या 2 फोडी दिलेल्या आहेत. आता हे 2 ब्रेड त्याच्यावरती ठेवलेत.
Katvada रेडी.
कटवडा रेडी आहे. माझ्या तोंडाला पाणी सुटलेलंच आहे. मी तुम्हाला टेस्ट करून सांगते. ताई, तुझं नाव काय? कीर्ती. आडनाव काय? कीर्ती भिडे. बघितले व्ह्युअर्स, ही छोटी चिमुरडी काय चवीने ती कटवडा चापतीये बघा.
आपले परिमंडळाचे कर्मचारी पण याचा आस्वाद घेत असतात. कसा वाटला तुम्हाला वडा?
खूप छान, खूप छान, म्हणजे खूप छान, चटचटीत, मस्त, झणझणीत.
खूप छान. <laughs> हो आहे ना.
<laughs> आम्ही विजयदुर्ग.
आणि तुम्ही इथलेच आहात का? कुठले?
विजयदुर्ग.
विजयदुर्गचे.
हो.
आणि तुम्ही?
विजयदुर्ग. विजयदुर्ग.
दोघंही जण विजयदुर्गचे.
दोघे जण.
अच्छा, खूपच सुंदर आहे तुमचं बावडा स्थानक.
खूप खूप छान.
आता तुमच्या देखत टेस्ट करून सांगते कसा लागतोय ते. आधी वडा खाऊन सांगते कसा आहे ते. एकदम गरम गरम, आणि तो आलं लसूण मिरचीचा जो ठेचा आहे ना, त्याची इतकी खुमासदार चव आलेली आहे ना, भलताच टेस्टी लागतोय, एकदम सॉलिड. आता कट खाऊन सांगते कसं आहे ते. कट तर एकदम भारी आहे. आणि कट आणि वडा हे जे काही कॉम्बिनेशन आहे ना ते जबरदस्त आहे. कट असा ना एकदम झणझणीत आहे बरं का, पण ब्रेड, कट आणि वडा हे सगळं मिळून ना खूपच मस्त लागणार आहे, यात काही शंकाच नाही. आणि हो, कोल्हापुरी ठसका आहे ना तो तुम्हाला इथे मिळेलच. खरं सांगू व्ह्युअर्स, ST स्टँडवरच्या कॅन्टीनवरती काही खायचं म्हणलं ना की पोटात असा गोळाच येतो, बापरे तिथं कसं खाऊ. आणि जेव्हा मला लोकांनी सांगितलं ना की नाही नाही त्या कॅन्टीनमधला तो वडा तुम्हाला खायलाच पाहिजे, तेव्हा तर मला हा प्रश्न पडला की असं कसं असू शकतं, कॅन्टीनवरचा वडा फेमस असं असूच शकत नाही. पण मी ठरवलं की नाही, एकदा खात्री करून घ्यायलाच पाहिजे, म्हणून मी आले, खाल्ला. आणि तुम्हाला सांगते, हे जे कॅन्टीन आहे ना हे अगदी घरगुती रूपाचं आहे. जी तुमच्या डोळ्यासमोर ते जे कॅन्टीन असतं ना तसं हे बिलकुल कॅन्टीन नाही, अगदी आपलेपणाचं, हवं हवंसं वाटणारं असं छान कॅन्टीन आहे. आता स्लाइस बरोबर खाऊन सांगते कसं लागतंय ते. हा हा हा, सरळ हाताने खातीये मी. आणि बघा, ही अशी बोटं अशी लाल लाल झाली ना की कटवडा खाल्ल्याचं समाधान मिळतं. वा वा. तुम्हाला असं वाटेल की आपण 80च्या दशकातल्या ST स्टँडवर आहोत. त्यावेळेला आपण STनीच प्रवास करायचो आणि खाणं पिणं सगळं ST स्टँडवरच असायचं. ही सगळी तुमची आठवण ताजी होईल. शिवाय यांच्याकडे चपाती, भात, आमटी असं पूर्ण जेवण, ताकाचा ग्लास, पोहे, शिरा, साबुदाणा खिचडी आणि शिवाय चिप्स मिळतात, कोल्ड्रिंक्स मिळतात.
जसं एका कॅन्टीनमध्ये सगळं काही मिळतं ना, तसंच यांच्याकडे पण मिळतं. व्ह्युअर्स, gaganbawda ST stand जरी छोटासा दिसला तरी इथून बऱ्याच ठिकाणी गाड्या जातात. मुंबई, पुणे, अक्कलकोट, गोवा, त्याच्यानंतर तिकडे कणकवली, सोलापूर अशा खूप ठिकाणी जातात. पुणे गोवा हिरकणी गाडी हमखास या स्टँडवरती थांबतेच, तेव्हा तुम्ही जरूर या कटवड्याचा आस्वाद घेऊ शकता.
आमचा कटवडा कसा वाटला तुम्हाला खाऊन?
अतिशय सुंदर, खूप मजा आली.
हां.
आणि या पावसाळी वातावरणात ना असा झणझणीत कट आणि हा असा मस्त रसरशीत असा आलं लसूण आणि यांनी भरलेला हा वडा खाऊन खूपच मज्जा आली.
तर आमची मिसळ पण प्रसिद्ध आहे.
हो का?
हां, तर मिसळ पण घेऊन बघा, तुम्ही टेस्ट करून बघा आणि सांगा तुमचा फीडबॅक.
आणि तुमच्या हो नक्की. पण तुम्ही आम्हाला मनापासून हा कटवडा दाखवलात त्याबद्दल खूप खूप thank you Chavan साहेब.
नाही नाही, धन्यवाद.
बघताय हा ST stand किती टुमदार आणि छान आहे, स्वच्छ आहे आणि आता इथे जास्त कुणी नाहीये, त्यामुळे मी इथेच गरमागरम चहा घ्यायचं आणि हे चहा घेत घेत निसर्ग बघायचं ठरवलेलं आहे.